मुलांनो, आज आपण पाहणार आहोत फ हे अक्षर. बघा, या ठिकाणी मी दाखवलं आहे याप्रमाणे सुरुवातीला, नंतर उभी रेषा आणि पुन्हा इकडून हा भाग जोडायचा आहे 3 नंबरवर आणि शेवटी आडवी रेषा. याप्रमाणे फ हे अक्षर गिरवायचं आहे. या फ अक्षराचा ध्वनी आपण फळा, फणस यासारख्या शब्दांमधून ऐकलेला आहे. पुन्हा या ठिकाणी तुम्हाला गिरवून दाखवते मी. बघा, नंतर उभी रेषा, नंतर या बाजूने उजवीकडून आणि आडवी रेषा. याप्रमाणे फ हे अक्षर गिरवायचं. फळे, फडा, फणस याप्रमाणे फ हा ध्वनी आपल्याला या विविध शब्दांमधून ऐकू येतो. याप्रमाणे याचं लेखन करायचे आपल्या दोन रेघी वहीमध्ये आणि पुस्तकामध्ये देखील. आणि गिरवताना याचा उच्चार करायचा आपल्याला फ.